ते मला कोणी मेसेज टाकत नाही, मला काही बोलवत नाही. कुठल्या आज प्रेस क्लब होती, प्रेस क्लबला प्रेस होती, मला माहीत नाही प्रेस केव्हा होती. तर काल मला कुठलीही माहिती मिळत नाही. आज अलकाताई लांबा येणार आहेत, किती वाजता येणार आहेत त्यांना माहीत नाही. मी 4 वेळा फोन करून राहिली, मी कुठे येऊ, मी कुठे येऊ, मला कोणीही सांगायला तयार नाही.
हा प्रश्न
मला माहीत नाही. मला मेसेज दाखवून द्या, माझा फोन माझ्या हातात आहे, मला मेसेज
नाही, या संदर्भात आम्ही प्रश्न केला त्यांना, तर ते म्हणाले तुम्हाला माहिती होतं.
नाही, मला अजिबात माहिती नाही, मला कोणी काहीच सांगितलेलं नाही.
परत येत आहे तुम्हाला पार्टीमधून म्हणजे असं डोलण्यात येत आहे का?
मला माहीत नाही. मला आंदोलन 3 महिन्यापासून मी सतत आंदोलन करून राहिली, कार्यक्रम घेऊन राहिली, मला का डावलण्यात येऊन राहिलेला आहे मला काहीच समजून नाही राहिलेलं.
तुम्ही महिला अध्यक्ष झाल्या,
समन्वय नाही आहे का? समन्वय नाही आहे का?
तुम्ही महिला अध्यक्ष झाल्या तेव्हापासून तुम्हाला डावलण्यात येत आहे का?
हो.
काय कारण आहे
सांगितलं?
इसका कारण क्या है?
गटातटाचं राजकारण नाही मॅडम, आताच 2 मिनिटापूर्वी बोलले ना गटातटाचं राजकारण नाही.
पण मी नागपूरमध्ये कार्यक्रम आहे, नागपूरच्या महिला अध्यक्षाला तुम्ही डावलून सगळा कार्यक्रम करणार आहे. स्टेज कमिटीमध्ये nagpur शहरची एकही महिला नाही, स्टेज कमिटीमध्ये nagpur शहरची एकही महिला नाही. त्यांना मला
Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. नागपुरात महिला काँग्रेस मध्ये गटबाजी, महिलांनी काँग्रेस नेत्यांचे काढले धिंडोळे. काँग्रेसमध्ये कोणत्याही प्रकारची गटबाजी नको असा आदेश त्या पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांना दिला आहे. तर काँग्रेस नेते Rahul gandhi यांनी सांगितले की महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांपैकी जे लोक पक्षाचा आदेश पाळणार नाहीत त्यांच्यावर कारवाई करा असे सांगितले होते. त्यात nagpur शहरात परत एकदा काँग्रेस पक्षात मोठ्या प्रमाणात गटबाजी उफलून आली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या संध्या सव्वालाखे आणि शहर अध्यक्षा नंदा पराते या दोन काँग्रेस महिला नेत्यांमध्ये गटबाजी दिसून येत आहे. या गटबाजीमुळे आगामी विधानसभा निवडणुकीत या गटबाजीचा असर दिसून येणार आहे अशी चर्चा संपूर्ण नागपुरात सुरू आहे. nagpur शहरात काँग्रेस पक्षात गटातटाचे राजकारणामुळे अनेक महिला पक्षाचा नेत्यावर नाराज आहे असे समोर आले आहे.
त्यांना चालू करून नाही, मी त्यांना सांगेल की बाबा दुसऱ्या
त्यांचा आरोप आहे एकही पदाधिकारी nagpur मधला त्या इतक्या मोठ्या ह्याच्यात काही घेतला नाही. मी 3 महिन्यापासून प्रयत्न करते ते या आंदोलनासाठी, आता जेव्हा यश आलं तर का डावलण्यात आलं?
नाही, असं अजिबात होत नाही. आता यांना सुद्धा वेळेवर
नाही, पण तुम्ही आता पत्रकार परिषदेमध्ये आम्ही तुम्हाला प्रश्न केला तर तुम्ही म्हणाले की आम्ही त्यांना कळवलेलं आहे, यात किती सत्य आहे?
तुम्ही चक्क खोटं बोलल्यात.
मेसेज आम्ही टाकत
त्यांनी सांगितलंय की मला कुठल्याही प्रकारचा मेसेज नव्हता.
असं नाही, ग्रुपवर मेसेज आहे.
नाही, ग्रुपवर नाही, तुम्ही फोन का नाही केला?
फोन प्रदेश अध्यक्ष नसतात करत, ग्रुपवरच मेसेज जात असतात. ही प्रदेशची प्रथा आहे. आता ह्या व्हाईस प्रेसिडेंट आहे, ही जिल्हाध्यक्ष आहे, कोणालाही पर्सनली फोन जात नसतात. ग्रुप काय होतं, ग्रुपमध्ये जेव्हा आमचे मेसेज येतात तर खाली जेव्हा महिला काही मेसेज टाकतात तर ते ग्रुपवरचे मेसेज वर जातात.
सुधाताई बोला, तुम्ही बोला.
तर कधी कधी यांच्या लक्षात येत नाही की हा मेसेज आलेला आहे, त्यांच्या वाचण्यात नाही आलं आणि त्यांना असं वाटलं असेल, त्यांची चुकी नाही, त्यांना असं वाटलं असेल बाबा मी इथे शहराची अध्यक्ष आहे, ती आमच्यासाठी सन्माननीयच आहे, की तिला असं वाटलं असेल कदाचित बाबा मला बोलावलं नाही. असं नाही, आम्हालाही रस्ता चुकला, मलाही वेळ झाला, कारण मी तिकडे प्रोग्राममध्ये होताना वेळ यायला. असं काहीही नाही, कोणताही गट नाही, तट नाही महिला काँग्रेसमध्ये.
मॅडम, त्यांनी तुमच्या पदाधिकारी फोन करून विचारलं का?
त्याच्यामुळे
त्यांनी सांगितलं बघा मी इथे आहे नाही, तरी पण
अहो माझे त्याही माझ्याच पदाधिकारी आहेत, माझ्या काही वेगळ्या टीम थोडी आहे सगळ्या.
नाही, त्यांचं म्हणणं आहे ना आता गटाटटाचं म्हणजे गट गट इथेच दिसत आहे ना, डावलण्यात येत आहे ना.
मला डावलल्या जात आहे असं त्यांनी आरोप केलेला आहे.
त्यांनी फोन केले पण तुम्ही फोनवर
मला डावलतात अशा पद्धतीचा थेट त्यांनी आरोप केलेला आहे.
अहो पण त्यांना अध्यक्ष मीच केलेला आहे. मला सांगा त्यांना डावलण्याचा काय प्रश्न? त्यांच्याशी माझं मगाशी बोलणं पण झालं होतं की आपण 3 वाजता प्रेस आहे, मी सांगितलं त्यांना, स्वतः बोलणं झालं माझं.
आम्ही तुम्हाला जेव्हा प्रश्न केला, आजी माझी शहराध्यक्ष दिसत नाही महिलाच्या.
आणि आम्ही तुमचा ते जे आहे आम्ही नॅश अलीला सुद्धा केला, लावा फोन, तुम्ही फोनवर बोलू शकता. नॅशला सुद्धा सांगितलं, पण ती काही दुसऱ्या कामात असल्यामुळे आली नाही. नॅशचा पण नाही, कालपासून सातत्याने नॅश अली सुद्धा आमच्या सोबतच आहे. कुठंही गटातटाचं राजकारण नाही.
का नवीन चेहरा मिळणार का मॅडम काँग्रेसला पदाधिकारी शहरासाठी?
म्हणजे ह्यांच्याऐवजी असं काही नाही, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू.
नंदाताई.
बघा महिला असतात, महिलाला असं वाटतं कुठेतरी बाबा आम्हाला डावलला गेला का, चिडक असते, राग असते. अहो एवढे बलात्कार होत आहे तिथे तुम्ही एवढे कॅमेरे लावत नाही, एवढं काय आमच्या महिलाला तुम्ही हे करता? आम्ही समजवतो त्यांना असं.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, ठीक आहे ताई.
चला.